सौ हेमलता अमर रिठे, राहणार जवळा, तालुका जिल्हा यवत आहे. तुटक्या झोपडीस महाल करी हरहुन्नरीचे तू प्रतीक आहे. या उक्तीप्रमाणे हेमलताताईंनी आपल्या परिवाराचा गाडा सावरण्यासाठी आधुनिक शेतीची कास धरली आणि सांगवी रेल्वे येथील कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात येत तेथील विषय तज्ज्ञ नम्रता राजस यांचेकडून मसाला पिकांचे लागवड तथा प्रक्रिया हे तंत्रज्ञान आत्मसात केले, एकाच कृतीत साकारली. आज त्या स्वतः 16 प्रकारचे मसाले उत्पादित करतात. यामध्ये प्रामुख्याने मटन मसाला, चिकन मसाला, कांदा लसूण पेस्ट आणि इतर अनेक प्रकारच्या मसाल्यांचा समावेश आहे. माय टच नावाने मसाल्यांचा त्यांचा ब्रँड केवळ विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रात नावारूपास आलाय. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर. अशा स्त्री शक्तीच्या उद्यमी रूपाला मानाचा मुजरा.